नमस्कार, मी अविनाश महादेव सोनवाने. सर्वप्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी आपलं स्वागत करतो. माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्याची किंवा उमेदवाराची आपण दखल घेतली हेच माझ्यासाठी खूप मोठं काम आहे. मी या विधानसभेत माझ्या ज्या समाज बांधवावर अत्याचार झाला, अन्याय झाला, त्यासाठी या विधानसभेत मी निवडणूक लढवित आहे. जेणेकरून येणार ज्या घटकांसोबत अत्याचार झाला, तेहतीस जाती अशा आहेत की त्यांना समाजाने कुठेच त्यांचं स्थान दिलेलं नाही. या निवडणुकीमध्ये माझे अनेक मुद्दे आहेत. जिल्हा परिषद शाळा ह्या शासनाने मोडीत काढल्या, त्या शाळा त्या शाळेचं पुनरुद्धार झाल्या पाहिजे असं माझं मत आहे. बीडी कामगार असो किंवा रोजगार हमीचं काम असो, याच्यातसुद्धा त्यांना पेन्शन मिळाल्या पाहिजे, ही सुद्धा माझी भूमिका आहे.
विधानसभा क्षेत्राचा विचार करता इथे प्रायव्हेटायझेशनचं मोठं एक
शिक्षणाचा दर्जा वाढवण्यासाठी सर पहा, महत्त्वाचं त्या शिक्षा त्या शाळेत विद्यार्थी असणे गरजेचे आहे, तरच शिक्षणाचा दर्जा वाढेल. विद्यार्थीच नसले तर शिक्षणाचा दर्जा कसा वाढेल? आज प्रायव्हेट शाळा आहेत बऱ्याचशा, त्यामध्ये विद्यार्थी कॉन्व्हेंटमध्ये जातात, पालक आपले कॉन्व्हेंट टाकतात, त्यांचा आम्हाला बिलकुल काही बोलणे नाही. पण कमीत कमी ज्या जिल्हा परिषद शाळा आहेत, ज्या ग्रामीण भागात जिल्हा परिषद शाळा आहेत, त्या त्यामध्ये विद्यार्थी संख्या नाही, तिथे शिक्षक नाही, त्यामुळे सुद्धा मोठा प्रश्न उद्भवित होतो. दहा वर्षा गेल्या दहा वर्षापासून ओबीसींना आर स्कॉलरशिप मिळत नाही आहे आणि डी बी टी जे आहे विद्यार्थ्यांना त्यांनी सांगितलं होतं की आम्ही पुन्हा डी बी टी चालू करू आणि त्या माध्यमातून शिष्यवृत्ती ही पुन्हा चालू करू, पण आजपर्यंत जेवढेही समाजसेवक झाले त्यांनी हा मुद्दा विधानसभेत मांडलेला नाही आणि त्या विद्यार्थ्यांचं कुठेतरी वर्गीकरण झाल्या पाहिजे, कुठेतरी त्यांना न्याय मिळाला पाहिजे, यासाठी सुद्धा मी झटत आहे.
तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्राचा विचार करता विकासापासून किती दूर तुम्हाला क्षेत्र वाटते आणि विकासाकरिता कोणकोणती संकल्पना तुमची आहे?
तुमसर मोहाडी क्षेत्रात बरेचसे समाजसेवक सांगतात की विकास झाला, विकास झाला. विकास म्हणजे तुमचे रस्ते, तुमचे नाल्या हा विकास नाही आहे. तळागाळातून विद्यार्थ्यांचा शैक्षणिक विकास झाल्या पाहिजेत आणि त्यांना तिथे कुठेतरी M P S C U P S सीच्या माध्यमातून त्यांना तिथं वर्ग खोल्या किंवा त्यांना प्रबोधन वर्ग हे सुद्धा सुरू झाल्या पाहिजे, अशी माझी संकल्पना आहे.
तुमचे विधानसभा क्षेत्र धान उत्पादकांचा बहुल एरिया आहे, परंतु शेतकऱ्यांचे प्रश्न कोणीही घेत नाही, सुटत नाही, यावर तुमचं मत काय?
शेतकऱ्यांचा प्रश्न खूप मोठा गंभीर आहे. यावर आपण विचार करता धान उत्पादक शेतकरी आहेत, धान उत्पादक शेतकऱ्यांना जो बोनस देत होतो आधी, तो बोनस ती सातशे रुपये किंवा नऊशे रुपये एवढाच मिळत होता आणि धानाला पण जेवढा भाव पाहिजे, जेवढा मूल्य पाहिजे, धानाला मूल्य मिळत नाही आणि बाजार समित्यात गेल्यानंतर त्यांना तेवढं मूल्य मिळत नाही. त्यामुळे शासनाने सुद्धा यावर लक्ष केंद्रित करणे गरजेचे आहे.
सत्ताधारी असो की विपक्ष असो, दोन्हीही पार्ट्या आपसामध्ये साठीगाठी करून निवडणुका लढतात अशी जनताही सांगत असते. त्यामध्ये आता महायुतीच्या शासनाने लाडकी बहीण सारख्या योजना आणल्या, ज्याच्यामुळे त्यांना मतदानामध्ये टक्केवारी वाढण्याची शासन काही काही सर्वेतून येत आहे. याचा असर तुमच्यासारख्या निर्दयी लोकांवर कसा काय पडेल आणि तुमची संकल्पना जनतेपर्यंत पोहोचविण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करताय?
बरोबरच आहे, शासनाने जी पंधराशे रुपये बहिणींना दिलेले आहे, पण तेच बहिणींना शासा शासनाने दिले आहे, आमचा त्याच्याबद्दल वाद नाही, पण शासनाने भावासाठी सुद्धा रोजगार निर्मिती करणे गरजेचे आहे. तुमसर मोहाडी क्षेत्रात तुम्ही पाहिलं असाल, बेरोजगारी जास्त वाढलेली आहे, तिथे रोजगाराची भूमिका नाही आणि आजपर्यंत अनेक आमदार होऊन गेले, ओबीसी आमदार होऊन गेले, त्यांनी सुद्धा यावर भर दिला नाही. माझी संकल्पना आहे, जर मी खरोखरच या क्षेत्राचा विकास करण्याचा ध्येय घेतला असेल तर मी सर्वप्रथम रोजगार आणीन आणि त्या रोजगाराच्या माध्यमातून आपल्या गोरगरीब बांधवाला, आपल्या गोरगरीब बांधवाच्या हाताला कसं काम ला-, लागेल याची मला जास्त काळजी राहील.
ग्रामीण भाग आहे, बहुल बहुल ग्रामीण भाग असल्यानंतर मतदानाची सुटी असते, परंतु शेतकऱ्यांच्या शेतीवर काम असते, त्यामुळे मतदानाची टक्केवारी कमी कमी होत असते. मतदारांना तुम्ही काय अपील करू इच्छिता?
मतदाना एवढंच सांगू इच्छितो, डॉक्टर बाबा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपला हक्क अधिकार दिलेला आहे, आपल्याला मतदानाचा अधिकार दिला आहे, त्या मतदानाचा अधिकार बजावताना हे सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे की आपल्याला आपला प्रतिनिधी कसा निवडायचा आहे आणि प्रत्येकाने आपले कामं सोडून, शासनाने तर सुट्टी जाहीर केलीच आहे, पण शेतकरी बांधवांना आपण मी विनंती करतो की जर आपल्या धानाला भाव मिळवायचा असेल, आपल्या मालाला जर भाव मिळवायचा असेल तर प्रत्येकाने मतदान करणे गरजेचे आहे. जर तुम्ही मतदान केलं नाही तर आज तुम्हाला याचा पश्चाताप होणार नाही, पण पाच वर्ष सतत तुम्हाला याचा त्रास होत राहील, एवढंच माझी विनंती सांगणे आहे.
शासन टॅक्स वसुली करण्याकरता, रेव्हेन्यू जनरेट करण्याकरता शराब विक्री म्हणजे दारू विक्रीला मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन देत आहे.
त्याच्यामध्ये काही समुदाय दारूच्या विरोधामध्ये आंदोलन, धरणे आंदोलनही करत आहेत, दारूबंदीसाठी प्रयत्नही करतायत. तुमचं यावर मत काय? तुम्ही कसा विचार करता?
शासनाने दारूबंदी केली पाहिजे, कारण की दारूमुळे अनेक परिवार उद्ध्वस्त होतात आणि त्या परिवाराची जे दयनीय अवस्था होते, आम्ही आज पाहत आहोत. आमच्या सेवकाचे, आमच्या मार्गामध्ये अनेक सेवक आहेत दारूमुळे बिघडले होते आणि आमच्या मार्गामध्ये आल्यानंतर त्यांनी दा व्यसनाच्या दूर झाले आणि खरोखरच चांगल्या मार्गाने लागले, आपले रोजमजुरी करत आहे, उदरनिर्वाह करत आहे. शासनाला माझी एवढीच विनंती राहील की त्यांनी ज्याप्रमाणे वर्धा जिल्हा हा दारूबंदी केला आहे त्याचप्रमाणे आपला भंडारा जिल्हासुद्धा दारूबंदी करण्याची गरज गरज आहे आणि दारूबंदी केल्यानंतर प्रत्येक हा जनसामान्यात उत्साह निर्माण होईल. शासनाला जसा कर मिळतो, शासनाने कराची व्यवस्था स्वयं करावी आणि या दारूबंदी दारूबंदी करून आम्हाला इथे आमच्या बांधवांना मुक्त करावे अशी मी शासनाला विनंती करतो. धन्यवाद.